तर बघा काय बातमी आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने राज्यातील लाखो शिक्षकांना TET उत्तीर्ण करण्याच्या भीतीचे वातावरण असताना या गंभीर विषयाची दखल घेत TET संदर्भात भाजप शिक्षक आघाडीचे पूर्व विदर्भ अध्यक्ष अनिल शिवणकर यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याची ग्वाही त्यांनी शिष्टमंडळाला दिली. सेवेत कायम राहायचे असेल तर शिक्षकांना आता TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं बंधनकारक करण्यात आलं आहे. वयाची 52 वर्षे उलटून गेलेल्या शिक्षकांना यातून वगळण्यात आलं आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयामुळे शिक्षकापुढे मोठा पेच निर्माण झाला आहे. परीक्षा उत्तीर्ण झाले नाही तर शिक्षकावर नोकरी गमावण्याची वेळ येऊ शकते. राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात पुनर्विचार याचिका करावी अशी मागणी भाजप शिक्षक आघाडीने केली. शिक्षक होण्यासाठी B.Ed किंवा D.Ed करून उपयोग नाही, तर TET परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य केलं आहे. सन 2013पासून ही परीक्षा सक्तीची केली आहे. त्यामुळे D.Ed B.Ed चांगल्या गुणवत्तेने उत्तीर्ण होऊनही TET उत्तीर्ण नसल्यामुळे अनेकजण बेरोजगार आहे. मात्र TET उत्तीर्ण झाल्यानंतर पुढील TET परीक्षा द्यावी लागत असते. त्या परीक्षेतील गुणवत्तेनुसार शिक्षकांची नियुक्ती करण्यात येत असे. गेल्या काही वर्षात याच प्रकारे राज्यात 12,000 शिक्षकांची भरती करण्यात आली. परंतु आता शिक्षकांना सेवेत कायम राहायचे असेल वा पदोन्नतीचा लाभ घ्यायचा असेल तर TET उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. सेवेचा निम्मा काळ संपल्यावर परीक्षा द्यावी लागणार आहे. त्यामुळे याविरोधात भाजप शिक्षक आघाडीचे निवेदन दिले. यावेळी तर बघा काय मागण्या केल्या आहेत. तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयासंदर्भात पुनर्विचार याचिका दाखल करणे, फेब्रुवारी 2013च्या आधी नियुक्त इयत्ता पहिली ते आठवीच्या प्राथमिक शिक्षकांना TETतून वगळणे, TET उत्तीर्ण होण्यासाठी किमान 5 वर्षाचा कालावधी देणे, पदोन्नतीकरता TET उत्तीर्ण होणे बंधनकारक नसणे, वयाची 50 वर्ष पूर्ण करणाऱ्या पहिली ते आठवीच्या प्राथमिक शिक्षकांना TETमधून वगळणे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.